भरून पाहू भक्तजना हा मंदिरिया हिचा सादर करावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
या टॅलेंट हंट वरून तुला मेन स्टेजवरती नेतो नेक्स्ट संडेला. तो मेन स्टेजवरती तुझा परफॉर्मन्स होणार आहे. परिस्थिती काही असली तरी हिंमत ना हारली पाहिजे. या बाळापासून आपण शिकलं पाहिजे. काय जिंदगी में जो भी परिस्थिति हो, आदमी कभी हारता नहीं है और हारना नहीं चाहिए.
malad मस्ती हा कार्यक्रम केवळ तरुणांना डीजेच्या तालावर नाचण्यापुरता मर्यादित नाही, तर त्याच्या मागे असलेली दूरदृष्टी हे मालाड विधानसभेचे तीन टर्म आमदार aslamsheikh यांची आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम तरुणाईला एकत्र आणण्यासाठी एक प्रभावी साधन बनलाय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तरुणांना नशामुक्तीचं महत्त्व समजावून देणं आणि त्यासंबंधित जनजागृती करणं हे उद्दिष्ट आहे. malad मस्ती हे केवळ मनोरंजनाचं व्यासपीठ नसून सामान्य नागरिकांना आपले कलागुण सादर करण्यासाठी एक मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. विविध कला आणि कौशल्य असलेल्या लोकांना समाजासमोर आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळते. त्यामुळे नागरिकांना सक्षमता प्राप्त होते आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतोय. हा कार्यक्रम संपूर्ण राज्यात लोकप्रिय ठरला असून त्यात विविध कलाकार, प्रसिद्ध व्यक्ती, वयोवृद्ध नागरिक तसेच पालकवर्गीय सकाळी लवकर उपस्थित राहून आपल्या मुलांना सहभागी करून घेतोय. मालाड मस्तीनं समाजातील विविध घटकांना एकत्र आणून एक सामाजिक बंध सुदृढ केलाय, ज्यामुळं हा उपक्रम एक सामाजिक परिवर्तनाचं साधन म्हणून उभा राहिलाय. आमदार aslamsheikh यांची ही दूरदृष्टीच मालाड मस्तीला राज्यभरात प्रसिद्धी मिळवून देते. त्यांच्या नेतृत्वामुळे हा कार्यक्रम केवळ एक मनोरंजनाचं साधन न राहता समाजासाठी प्रेरणादायी बनलाय.
भरून पाहू भक्तजना हा मंदिरिया हिचा सादर करावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
सॉन्ग आहे खरोखर एकदम जोरदार आहे आणि या टॅलेंट हंट वरून तुला मेन स्टेजवरती नेतो नेक्स्ट संडेला. तो मेन स्टेजवरती तुझा परफॉर्मन्स होणार आहे. परिस्थिती काही असली तरी हिंमत ना हारली पाहिजे. या बाळापासून आपण शिकलं पाहिजे. काय जिंदगी में जो भी परिस्थिति हो, आदमी कभी हारता नहीं है और हारना नहीं चाहिए. इस बच्चे को बहुत बहुत सलाम और मैं चाहूंगा कि ये बच्चा जो है हमारे मेन स्टेज के ऊपर नेक्स्ट संडे परफॉर्म करे और डेफिनेटली ये जरूर वहां करेगा.
Thank you sir. आपके लिए लाईन. तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा, तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा, त्या असलम भाईना म्हणून तिच्या या हाती बांगड्या भरा.
तिला नव्हत राहू डोळे भरून पाहू, भक्त जना हा मंदिरिया हिचा साव्यार करावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.